औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून बोलताना बच्चू कडू यांनी सरकारवर जळजळीत टीका केली. कबर नको आहे हे मान्य आहे, पण त्या कबरीच्या प्रश्नात आमचा शेतकरी मरतोय. जेवढे औरंगजेबाने तलवारीने कापले नाहीत तेवढे लोक या राज्यात सरकारी धोरणाने कापलेत. राज्यात शेतकरी आणि तरुण मिळून वर्षाला पन्नास ते साठ हजार जण आत्महत्या करतायत. याकडे बच्चू कडू यांनी लक्ष केंद्रित करत सरकारने शेतकरी, युवा, अपंग यांना काय चांगलं दिलं ते सांगावं असं आव्हान बच्चू कडू यांनी दिलं. दरम्यान दिव्यांग, शेतकरी, मजूर, कष्टकऱ्यांसाठी बजेटमध्ये तरतूद नसल्याच्या मुद्द्यावरून बच्चू यांनी सरकारवर टीका केली. नियमित तरतुदीशिवाय दुसऱ्या कुठल्याही नाहीत. धर्म आणि जातीच्या नावावर सर्वच पक्ष राजकारणात राजकारण करत असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी यावेळी दिला आहे. शिंदे सरकारने दिव्यांग मंत्रालय काढलं, पण त्याला आर्थिक तरतूद नाही. चौदाशे कोटींची तरतूद केली, त्यापैकी बाराशे कोटी पगारावर खर्च होत आहे. एक कोटी दिव्यांगांसाठी केवळ दोनशे कोटींची तरतूद. सोळाच्या कायद्यानुसार पाच टक्के म्हणजे पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने राखीव ठेवला पाहिजे, पण ठेवत नाहीयेत. दिव्यांग मंत्रालय स्थापन करून काही उपयोग नाही, त्याला तरतूद असल्याशिवाय अर्थ नाही. केवळ राजकीय लाभासाठी येथे योजना निर्माण केल्या जातात, त्यामुळे देशाचं वाटोळं झालंय अशी टीका देखील बच्चू कडू यांनी केली आहे. दिव्यांग आणि शेतकऱ्यांचे नेते बच्चू कडू यांनी आज किल्ले रायगडाचा पायथा पाचाड येथून आपल्या अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात केली. राजमाता जिजाऊ यांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेऊन ते अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. सरकारच्या दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे नसल्याचा आरोप करीत सरकारच्या दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांनी या आंदोलनाचा पुकार केला. आज एकवीस मार्च ते तेवीस मार्च असे तीन दिवस हे अन्नत्याग आंदोलन केले जाणार असून शासनाने याची दखल घेतली नाही तर तेवीस मार्च रोजी या आंदोलनाची नवी दिशा ठरवली जाईल असे कडू यांनी सांगितले.